नमस्कार रसिक हो, साहित्य जगताची सफर या आपल्या उपक्रमात आजच्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. साहित्य जगताची सफर, साहित्य रस, JustForYou by ArchiRadha. साहित्याच्या या मुसाफिरीत आपण मागच्या भागात संत जनाबाई, चोखामेळा, संत सोयराबाई यांच्याविषयी बोललो. म्हणजे त्यावेळचे समकालीन संतांबद्दल आपण उल्लेख केला. जास्त उल्लेख करायचा राहून गेला तो संत चोखामेळा यांचा. संत चोखामेळांबद्दल आपण बोललो, पण सावतामाळी मला बोलायची इच्छा, कारण गोपू देशपांडेंचं सत्यशोधक हे नाटक मी करत होते, सावित्रीबाई करत होते मी प्रत्ययच्या शरद भुताडी यांच्या ग्रुपमधून. आणि त्यावेळी मी पहिल्यांदा आमची माळियाची जात शेत लावू बागाईत, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, हे ज्या वेळेला ऐकलं होतं त्यावेळेला इतकं भरून आलं होतं सावतामाळींबद्दलच्या साहित्याच्या वाचनाला. त्यानंतर मी सुरुवात केली होती. ही आठवण म्हणून सांगितली गेली असो. तर सावतामाळी हे खरं तर वारकरी घराण्यातले, पण ते पंढरपूरच्या वारीला किंवा पंढरपूरला कधीही गेले नाहीत. त्यांना त्यांच्या सगळ्या मळ्यात विठोबा, पाना फुलात, त्यांच्या पिकात सगळ्या विठोबा भरून उरलेला दिसायचा. लोक म्हणायचे की विठ्ठल प्रत्यक्ष त्यांच्या भेटीला त्यांच्या मळ्यात येतो. तर असो, सावतामाळींचा उल्लेख करणं आवश्यक होतं. का आवश्यक होतं? कारण त्यांनी स्वतःचं कर्म सोडलं नाही. जे कर्म आहे, जे काम आहे, ते काम सातत्यानं करत ते हरिभजनात आणि भक्तिरसात तल्लीन राहिले आणि सगळं काही त्या विठ्ठलाच्या पायी समर्पित केलं. कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका आणि आपलं जे काही आहे ती त्या परमात्म्याला समर्पित करा. हे अध्यात्माचं गूढ जणू त्यांच्या अंगी मुरलं होतं या भक्ती परंपरेतून. तर ती एक मोठी लाट होती भक्तिरसाची. महानुभाव पंथ आहे, पुन्हा भागवत धर्म आहे. यानंतर आता त्यानंतर आपण उल्लेख केला होता मागच्या भागातही की परकीय आक्रमणं सुरू झाली. 13व्या शतकाच्या भरभराटीला आलेल्या भक्ती परंपरेत खरं तर परकीय आक्रमणानंतर खूप महत्त्वाचे बदल झाले असणार आहेत. म्हणजे 14व्या शतकात आणि 15व्या शतकातील राजकीय आणि सामाजिक परिस्थितीकडे आता बघणं जरा आवश्यक वाटतं. त्याच्याकडे आपण बघितलं तर या परंपरा खंडित झाली असावी, खंडित म्हणता येणार नाही, कारण बाहेरचा दबाव, राजकीय स्थित्यंतर, लढाया, साम्राज्यवाद, बाहेरून आलेला नवा धर्म, त्या धर्माचा कदाचित त्यावेळेला धर्मांतरांना सुरुवातही झाली असेल आणि सामान्य जनतेला एक फार मोठ्या बदलांना तोंड द्यावं लागत असेल. कारण अलाउद्दीन खिलजीच्या सेनापतीनं म्हणजे मलिक काफूरनं रामदेवरायावर राज्य केलं आणि ते संस्थान अधीन करून घेतलं. खरं तर यादवकालीन हे रामदेवरायाचं संस्थान, देवगिरीचं संस्थान हे मराठीला फार पोषक असं राज्य होतं. मराठीची भरभराट त्यावेळेला झाली होती. पण यानंतर महाराष्ट्राचा म्हणजे आताचा maharashtra सध्याचा आपण विचार केला तर त्यावेळी त्या भूमीमध्ये अनेक परकीय आक्रमणं झालेली आहेत आणि त्यानंतर बरेच बदल झालेले आहेत. म्हणजे मोहम्मद तुघलकानं तर यादवांची सत्ताच संपवली आणि इकडं विदर्भ मराठवाड्याकडं बहमन सल्तनत उभी राहिली. पुन्हा बहमन सल्तनीचंही विभाजन झालं 15व्या शतकात. त्यानंतर अनेक स्वायत्त संस्थानं निर्माण झाली, म्हणजे निजामशाही, दिल्ली सल्तनत, बहमनी सल्तनत, अशी ही वेगवेगळी राज्यकर्ते, आपल्या बाहेरचे राज्यकर्ते म्हणून आपण आपल्या लोकांवर राज्य करायला लागले. अर्थात हे सत्ता बदल सामान्य जनतेसाठी सोपे नसणार आहेत आणि त्यावेळी किती काय काय झालं असेल. आत्ता आपण बघतोय, आत्ता फक्त युद्धाचे ढग येऊ लागलेत असं म्हटलं तरी इतकी स्थित्यंतर जाणवतात, मनात इतकी चलबिचलता जाणवते, इतकी अस्थिरता जाणवते. त्यावेळी तर स्वाऱ्या झाल्या, परकीय आक्रमणं झाली, सामाजिक आणि राजकीय अस्थिरता झाली, त्यामुळे निश्चितच धार्मिक अस्थिरता सुद्धा निर्माण झाली. युद्ध म्हणा, लुटालूट, जाळपोळ, अतिशय असुरक्षित असं वातावरण स्त्रियांसाठी, भीतीचं वातावरण, दडपशाहीचं वातावरण, या सगळ्या गोष्टीमध्ये, या सगळ्या जाणीवांमध्ये भक्ती मार्गाची ही परंपरा कशा पद्धतीनं सगळ्या सामाजिक ऐक्याची एकजूट बांधून पुढं जात राहिली असेल किंवा तिची गती कमी झाली असेल किंवा तिची गती मंदावली असेल किंवा ती थोडी दबली गेली असेल, हा भाग आहे. कारण त्या 200-250 वर्षांमध्ये उत्तम साहित्य निर्मिती किंवा खूप काही चळवळी भक्ती परंपरेच्या झालंय असा माझ्या वाचनात तरी आलं नाही आहे आणि ती गती मंदावलेली आहे. आणि त्यानंतर ज्ञानोबारायांच्या जन्मानंतर जवळपास 250 वर्षानंतर एकनाथांचा जन्म आहे.
अर्थात एकनाथांचा जन्म पैठणचा 1533चा. पैठणला तशी खूप सांस्कृतिक आणि राजकीय पार्श्वभूमी आहे, कारण ते पूर्वाश्रमीचं प्रतिष्ठानपूर मानलं जातं. सातवाहन राजाची राजधानी आहे ती. तर अशा या पैठणमध्ये म्हणजे ज्ञानोबारायांच्या चरित्रात सुद्धा आपल्याला पैठणला गेले ते शुद्धीपत्र मागण्यासाठी. आळंदीपेक्षा पैठणच्या पीठाचा अधिकार मोठा होता हे आपण ऐकलेलं आहे. आणि त्यांनी शुद्धीपत्र दिलं शुद्धीपत्र त्यांनी, पण त्यांचे अधिकार किंवा मुंजीचा अधिकार किंवा ज्ञानाचा अधिकार किंवा ज्ञानसाधनेचा अधिकार हा, किंवा पुन्हा गृहस्थाश्रमात जाऊन वंश वाढवण्याचा अधिकार वगैरे हे अधिकार त्यांना दिलेच नाहीत. त्यांना फक्त हरिभजनात तल्लीन राहून पुढचं आयुष्य व्यतीत करावं अशा पद्धतीचा निर्वाळा त्यांनी दिला होता. हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. त्याच पैठणपुरीत, त्याच पैठण नगरीत नाथांचा जन्म झाला 1533ला. खरं तर नाथांचे आई वडील खूप लहानपणी वारले. त्यांच्या आजोबांनी त्यांना सांभाळलंय. आणि त्या काळात म्हणजे अतिशय खानदानी देशस्थ ब्राह्मणाच्या कुटुंबात नाथांचा जन्म झालेला आहे. विपुल प्रमाणात साधनसंपत्ती म्हणू आपण, ज्ञानसाधनेची सगळी कवाडं त्यांच्यासाठी खुली होती. आणि अशा या सधन देशस्थ ब्राह्मण कुटुंबात एकनाथांचा जन्म झाला. लहानपणापासून ज्ञानगंगा घरात होतीच. म्हणजे भानुदास त्यांचे पणजोबा, त्यांच्यासुद्धा ओव्या अभंग प्रसिद्ध आहेत. तर अशा घराण्यात जन्मलेले एकनाथ, खरं तर एकनाथांना फक्त संत म्हणणार नाही मी, कारण त्यावेळचा तत्कालीन परिस्थितीतला सामाजिक पुनरुत्थान करणारा कडवा समाज सुधारक असं म्हणेन मी नाथांना. कारण इतकं संस्कृतातलं ज्ञान त्यांनी प्राकृतात marathi भाषेत आणलं. उपनिषद, पुराण, दर्शन, स्मृती, स्मृतींचे गाढे अभ्यासक तर ते आहेच. त्यांनी व्यासांच्या भागवतातल्या 11व्या स्कंदावर टीका, एकनाथी भागवत, त्यानंतर भावार्थ रामायण, त्यानंतर इतक्या अनेक साहित्यकृतींची निर्मिती केलेली आहे. आणि आता संत म्हटलं तर त्यांच्याबद्दलच्या आख्यायिका, चमत्कार हे भाग आलेच. खूप आपण चमत्काराच्या गोष्टी वगैरे ऐकतो, त्यात यांच्या पण जीवनात चमत्काराच्या गोष्टी आहेतच आलेल्या.
पण मी त्या चमत्काराच्या गोष्टी म्हणून बघणार नाही. यातल्या तीन मुख्य गोष्टी मला सांगायच्या आहेत. म्हणजे जातीभेदाविरुद्ध कडाडून विरोधात उठलेला माणूस म्हणजे संत एकनाथ. जातीपाती त्यांनी स्वतः मानल्या नाहीत, म्हणजे अस्पृश्यता मानली नाही. जातीव्यवस्थेच्या चौकटी, त्याचा पाया हा आपल्या सगळ्या परंपरेत खूप पक्का आहे. पण त्यातली अस्पृश्यता किंवा दुसऱ्या जातीला किंवा हीन काम करणाऱ्या जातीला कमी लेखणं वगैरे हा भाग त्यांच्या आयुष्यात कधीही झाला नाही. त्यांच्याबद्दलच्या गोष्टी म्हणजे श्राद्धाचं भोजन होतं त्यांच्या घरी आणि ब्राह्मण अजून आले नव्हते, पण त्यांच्या घरापासून जाणारे काही महार, जातीवाचक उल्लेख करणं आवश्यक आहे कारण ही आख्यायिका सांगणं आवश्यक आहे म्हणून, काही जात होती मंडळी आणि त्यांना त्या सुग्रास भोजनाचा वास आला. आणि ते म्हणाले की आपण किती दुर्दैवी आहोत, आपण शिळं पाकं उष्ट्यावर जगणारी माणसं, खरकट्यावर जगणारी माणसं, काही बाई खाणारी माणसं, इतकं सुग्रास पक्वान्न आपल्या कधी नशिबी येईल का? नाथांच्या कानी हे शब्द पडले आणि नाथांनी त्यांना बोलवून त्यांच्या कुटुंबासहित ते श्राद्धाचं भोजन सगळ्या त्या महार मंडळींना वाढलं. अर्थात ब्राह्मण समाजाचा कोप त्यांना ओढवलाच असेल. कुणीही ब्राह्मण त्यानंतर त्यांच्या केलेल्या स्वयंपाकाला, भोजनाला आले नाही. त्यावेळी त्यांनी ब्रह्मा विष्णू महेश हे माझे मूळ पुरुष आहेत म्हणून त्यांना नैवेद्य दाखवून तो श्राद्धाचा समारंभ पार पाडला. ही त्यावेळच्या म्हणजे 16व्या शतकातली फार मोठी क्रांतिकारक घटना आहे असं मी म्हणेन. त्यानंतरचा उल्लेख आहे की राणू महाराजच्या घरी ते जेवायला गेले होते, तिथं भोजन केलं होतं त्यांनी असा उल्लेख आहे. आणि त्यावेळी तर समाजाने त्यांना वाळीत टाकलं, त्यांच्या समाजाने त्यांना वाळीत टाकलं, त्यांच्याबद्दल खूप म्हणजे मारहाण केल्याचे पण काही ठिकाणी उल्लेख आहेत. काही ठिकाणी त्यांना अगदी जातीतून काढून टाकल्यासारखं वर्तन केलं असेही उल्लेख आहेत. पण त्याआधी मला एक गोष्ट माझ्या परीनं नमूद करावीशी वाटते की ज्ञानोबारायांच्या बाबतीत म्हणायला गेलं तर ज्ञानोबारायांनी ती अस्पृश्यता, तो सामाजिक विटाळपणाचा भाव म्हणू आपण त्याला, की ज्या मुलाच्या आईबापानं दोन्ही आश्रमांचं म्हणजे गृहस्थाश्रम आणि संन्यासाश्रम या दोन्ही आश्रमांची विडंबना केली आहे आणि ते शिक्षेला पात्र आहेत म्हणून त्यांना वाळीत टाकलं आणि अगदी अजाण वयात सुद्धा त्यांना ती अस्पृश्यता भोगावी लागलेली आहे, प्रत्यक्ष भोगावं लागणं. आणि बाकीचे संत जे आहेत ते ब्राह्मणेतर आहेत, त्यांनी तो सगळा जाती प्रपंच आणि त्यातनं आलेली विषमता ही प्रत्यक्ष भोगलेली आहे. ज्ञानोबारायांचंही ब्राह्मण वंशाचे असून सुद्धा त्यांना ते भोगावं लागलेलं आहे, ते दुःख त्यांचं आहे. पण एकनाथांच्या बाबतीत तसं नाही. अतिशय सधन ब्राह्मण कुटुंबात जन्माला आले आणि तरी सुद्धा समतेसाठी कळवळा असणारे आहेत, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. ते नमूद केल्यापासून मला राहवत नाही, <clears throat> कारण ते त्यांनी प्रत्यक्ष भोगलेलं नाही आहे, पण तरी सुद्धा म्हणजे स्टेपिंग इन their shoes म्हणतो आपण त्यांना, की ते जाणीव, ती नेणीव, ते अनुभवणं म्हणजे संवेदना आणि सहवेदना, एम्पथी आणि सिम्पथी आपण आत्ताच्या भाषेत म्हणतो, तर ती एम्पथाईज करणं त्या सगळ्या जातीला, त्या खालच्या सगळ्या, म्हणजे त्यांची भारुड आहेत, bharud ही त्यांची संकल्पना, bharud खरं तर ज्ञानोबारायांनी पण पहिल्यांदा लिहिलेली आहेत, पण त्या सगळ्या लेखनाला अत्यंत फुलवण्याचं काम, त्या भारुडाच्या बीजाला एक महावृक्ष करण्याचं काम एकनाथांनी केलंय असं मी म्हणेन. एकनाथांनी फार साध्या सोप्या भाषेत काव्य केलेलं आहे. अतिशय तळागाळातल्या लोकांचं भारुडाच्या रूपात आत्मचरित्र वर्णन म्हणू किंवा म्हणजे पिंगळा असेल, खूप खूप पद्धतींनी त्यांनी लिहिलेलं आहे, सगळ्या पद्धतीने. तर हे त्यांच्या लेखनाचं वैशिष्ट्य आहे आणि प्रचंड लेखन केलेलं आहे, प्रचंड. आपण स्तिमित होतो त्यांच्या लेखनाची व्याप्ती बघितली तर. या सगळ्या आख्यायिका मी सांगितल्या आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आणखी एक मोठी आख्यायिका म्हणजे ज्ञानेश्वरांनी त्यांच्या स्वप्नात येऊन दृष्टांत दिला की अजाण वृक्षाच्या मुळ्या माझ्या कंठाशी आल्यात आणि नाथा मला यातून सोडव म्हणून. मी या गोष्टीच म्हणजे प्रत्येक बाबतीत मला असं वाटतं हे मी का सांगते, कारण आख्यायिका आणि चमत्कार रूपात या गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत. नव्या पिढीला त्या तशा सांगताना त्यांना त्या पटणं शक्य नाही, त्या असं कसं होऊ शकेल अशा पद्धतीचं मतभिन्नता प्रचंड आढळून येण्याची शक्यता आहे. तर हे का, कारण 250 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेचं ज्ञान हे सामान्य माणसासाठी प्राकृतात मराठीमध्ये आणलं आणि ते खूप अभिमानानं आणलं. marathi भाषेबद्दलचा अभिमान ज्ञानेश्वरांच्या सगळ्या साहित्यात आपल्याला जाणवतो. त्याबद्दल आपण मागच्या एपिसोड्समध्ये मांडलेलेही आहे, ते तुम्हाला ऐकायचं असेल तर जरूर ऐका. आम्ही त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहोत. तर हा सगळा अभिमान, मराठीचा, प्राकृताचा अभिमान आणि ते सगळं ज्ञान सामान्य जनतेपर्यंत पोहोचवायची जी ज्ञानेश्वरांची तळमळ आहे ती एकनाथांच्या मनाला तितकीच किंबहुना त्यापेक्षा जास्त भिडली आहे. म्हणून ज्ञानेश्वरीची प्रत शुद्ध केली एकनाथांनी आणि ज्ञानेश्वरीबद्दल, ज्ञानेश्वरांबद्दल, तथाकथित त्यावेळच्या संतांबद्दल, धर्मग्रंथातल्या किंवा पुराणातल्या अनेक भक्तिरसातल्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्याचं भाषांतर म्हणा किंवा रूपांतर म्हणा मराठीमध्ये केलं त्यांनी, प्राकृतात केलं. हा व्यासंग खूप मोठा आहे एकनाथांचा. आणि म्हणजे एकनाथी भागवत म्हणजे व्यासरचित भागवताच्या 11व्या स्कंधावरची टीका म्हणतो आपण, एकनाथी भागवत 18,810 ओव्या, भावार्थ रामायण 40,000 ओव्या, त्याखेरीज रुक्मिणी स्वयंवर हे काव्य, साहित्यात त्यांची अनेक bharud, abhang, ओव्या, हा सगळा भाग तर आहेच आहे. म्हणजे इतकं विपुल लेखन, हरिपाठ असोत, abhang, गवळणी, चतुश्लोकी भागवत, हस्तामलक, रुक्मिणी स्वयंवर, शुकाष्टक टीका, चिरंजीव पद, आनंदलहरी, आत्मसुख, गीत, bharud, कविता, अत्यंत विपुल लेखन केलेलं आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर मी नाथांना संत, पंत आणि तंत कवी तिन्हींची उपमा द्यायला काहीच हरकत नाही, कारण तेवढं लेखन आणि त्या पद्धतीचं सगळं लेखन नाथांनी केलेलं आहे. आणि खूप मोठी साहित्याची देणगी नाथांनी आपल्याला दिलेली आहे. आपण कधीच यातनं उतराई होऊ शकणार नाही. संत परंपरेनं दिलेल्या या विपुल साहित्य परंपरेतून आपण कधीच उतराई होऊ शकत नाही. एक कृतज्ञतेचं छोटं फूल म्हणून त्यांच्या चरणी आपण वंदन करूया आणि ही साहित्याची परंपरा आपण पुन्हा पुन्हा वाचतो, त्याबद्दल बोलतो. आपण वाचतो, बोलतो, पण ते आचरणात आणणं हे फार म्हणजे तो भाग नसतोच आचरणात आणणं हा भाग नसतो. अरे त्यांना देवत्व दिलं की आपलं काम संपलं. पण मूळ आपण जे करतो ते आचरणात आणणं, एकतरी ओवी अनुभवावी असं संत सांगतात. आचरणात आणणं, जसं बोलतो, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. आपण जे बोलतो त्याप्रमाणे वागतो अशी मंडळी नगण्य असतात जवळपास. बोलणं एक, कृती एक, मनात एक असा भाव, म्हणजे हे त्रिगुण म्हणूयात आपण, असे जवळपास सगळ्यांच्यात असतात. पण नाथांनी तसं केलं नाहीये. त्यांची आणखी एक आख्यायिका की जेव्हा नाथ राणू महाराजच्या घरी जेवायला गेले तेव्हा नाथ त्यांच्या घरीही उपस्थित होते असं लोक सांगतात. ती दोन्ही रूपं होती, म्हणजे दोन्हीकडे नाथ होते असं काही जण सांगतात. मला यातून असा बोध येतो की त्यांच्या उक्ती आणि कृतीमध्ये मतभिन्नता नव्हती. जे आपण वागतो, जे बोलतो ते ऐक्य त्यांच्या वागण्यात आहे. बोललं एक, सर्वाठाई समभाव, सर्वे संतू निरामया असं म्हणायचं आणि विषमता पाळायची, अस्पृश्यता पाळायची, हा दुटप्पीपणा नाथांकडे नाही आहे. कारण ते समभाव, भूतदया, प्रेम, बंधुभाव हे जेव्हा बोलतात त्यांच्या संकीर्तनामध्ये तर तेच त्यांच्या आचरणामध्येही आहे. ते सर्वत्र व्यापून राहिलेलं आहे, त्यांच्या उक्तीमध्येही आणि कृतीमध्येही. हा बोध मी त्यातून घेतला आणि हे महत्वाचं आहे, हा विचार पोहोचणं महत्वाचं आहे. नाथांबद्दल, त्यांच्या लेखनाबद्दल आपण बोललो, पण नाथांनी विठ्ठल भक्तीच सांगितली, भक्ती सांगितली त्यांची सगळ्यावर, कारण जनार्दन स्वामी त्यांचे गुरु हे दत्त उपासनेतले आहेत. म्हणजे दत्तांची आरती, त्रिगुणात्मक त्रैलोक्य दत्त हा जाणा, ही नाथांची आरती आहे, नाथांनी लिहिलेली. बाकीच्या बऱ्याचशा आरत्या ह्या रामदासांनी लिहिलेल्या आहेत. दत्ताची आरती आपण जी नेहमी म्हणतो ती नाथांची आहे. आणि नाथांबद्दलची बरीच गीतं आपण चाल लावलेली आहेत, आता लिहिली, पुन्हा संगीतबद्ध केलेली आहेत, म्हणून ती सामान्य जनतेपर्यंत पोहोचलेली आहेत. म्हणजे संत पंत तंत याच्यामधली अनेक गीतं, म्हणजे उदाहरणादाखल सांगायचं, दार उघड बाई दार उघड, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. त्याखेरीज म्हणजे गवळणीमध्ये त्यांचं वारियाने कुंडल हाले, डोळे मोडीत राधा चाले. त्यानंतर अगदी महत्वाचं म्हणजे सत्वर पाव ग मला, भवानी आई रोडगा वाहीन तुला.
नाथ दत्तभक्त आहेत, देवी भक्त आहेत, विठ्ठल भक्त आहेत. सगुण साकार रूपातल्या सगळ्या रूपांबद्दल नाथांनी विपुल लिहिलेलं आहे आणि भक्तिचरित्र पुराणातली त्यांनी मराठीत आणलेली आहेत. म्हणजे शांती, दया, क्षमा, सत्य या बाबतीत भागवताची परंपरा ही त्यांनी तशी पुनरुत्थान केलेलं आहे. म्हणजे इतकं की कृष्ण भक्तीच्या वर्णनातलं किंवा गोपींच्या वर्णनातलं म्हणजे इतके खेळ मला म्हणजे वाचल्यावर इतकं आश्चर्य वाटायला लागलं. मी उदाहरणादाखल म्हणजे गोपाळांचे खेळ काय काय आहेत, टिपरी, विटीदांडू, चेंडू, चेंडूफळी, लगोरी, भोवरा, सुरकांडी, वावडी, पटपट सावली, झोंबी, चिकाटी, उमान, हमामा, हमामा हुमरी, हुतुतू, काला, म्हणजे किती खेळ. चेंडूफळी आपण म्हणजे आता क्रिकेट म्हणायचं का त्याला, हा भाग वेगळा, पण चेंडूफळी हा खेळ फार वर्षापासून आपल्या देशातही आहे, आपल्या मातीत आहे. हे आपल्याला जुन्या साहित्यावरनं कळतं. जुनं साहित्य वाचणं, ते समजून घेणं का महत्वाचं आहे? कारण आपण किती संपन्न होतो सांस्कृतिकरित्या, भाषेच्या पटलावर किंवा संस्कृतीच्या. फक्त धिंगाणा घालणं की आम्ही किती कल्चर्ड होतो, आम्ही किती सुसंस्कृत होतो आणि आम्ही किती इतिहासाची आमची पुराणाची आपली परंपरा किती वैभवशाली आहे, याच्याबद्दल डांगोरा पिटण्यापेक्षा त्यात नक्की काय आहे हे समजून घेणं अतिशय महत्वाचं आहे. आणि ते काय आहे नक्की हे, कारण प्रत्येकजण तर संस्कृत पंडित नाही आहे किंवा संस्कृतचं वाचन करणं त्याला शक्य नाही, ते समजून घेणं शक्य नाही, कारण ती भाषा जवळपास खूप कमी शाळांमध्ये शिकवली जाते. म्हणजे माझं दुर्दैव असं की मला पाठ्यपुस्तकात संस्कृत नव्हतं, आम्हाला हिंदी आणि marathi होतं आणि हिंदी आम्हाला 100 मार्काचं होतं, संस्कृत नव्हतं. पण माझ्या लेकीला संस्कृत होतं, तिला थोडं का होईना, तिला म्हणजे संस्कृत काय आहे त्याचा अभ्यास जरा तरी तिनं पाठ्यपुस्तकातनं केलेला आहे. पण आम्हाला संस्कृतचा गंधही नव्हता. आमच्यासारख्या माणसांसाठी संतांचं लेखन अतिशय महत्वाचं आहे, कारण जे ज्ञान संस्कृतात बंद होऊन पडलेलं आहे, जे सामान्य जनमानसापर्यंत कधी पोहोचण्याची शक्यता नव्हती, आणि ते जे पोहोचलं ते अत्यंत विपरीत आणि स्वार्थी मार्गानं पोहोचलं होतं, त्यापेक्षा सुद्धा अत्यंत त्याचं गर्भित ज्ञान जे आहे संस्कृतातलं, ते या संत परंपरेनं सामान्य माणसासाठी मोकळं केलंय. आणि ही सगळ्यात मोठी देणगी आहे संत परंपरेची. त्यांना ते गवसलं. म्हणजे इतकं त्याचं मूळ जे काय आहे, शब्दात ही माणसं अडकली नाही, त्याचा भावार्थ काय आहे, त्याचं मूळ ज्ञान काय आहे, हे ज्ञान त्यांनी सामान्य जनतेपर्यंत पोहोचवलेलं आहे. म्हणून कोटी कोटी वंदन. संतांची परंपरा खूप मोठी आहे आणि आपण मराठी माणसं खूप भाग्यवंत आहोत, कारण आपल्या मातीत खूप मोठी sant parampara उदयाला आलेली आहे. त्या संत परंपरेचा आपण हळूहळू हळूहळू आपण ती उलगडत जाणार आहोत. आता पुन्हा आपण पुढच्या त्याच समकालीन संत, पुन्हा ही एक लाट निर्माण झालेली आहे, कारण या सगळ्या परकीय आक्रमणातून आणि त्यात झालेल्या जुलमातून मराठी साम्राज्याचं बीज कुठंतरी पडलेलं आहे आणि त्यानंतर जे काय झालेलं आहे, मराठी साम्राज्याची निर्मिती कशी झालेली आहे आणि त्यानंतर आपला शिवबा, सगळ्यांच्या हृदयात हृदय सिंहासनावर असलेला शिवबा छत्रपती शिवाजी महाराज हे कसे जन्माला आलेले आहेत, ही भूमी त्या बीजाचं महावृक्षात रूपांतर करण्यासाठी सकस भूमी निर्माण करण्याचं काम हे या सगळ्या संत परंपरेनं केलेलं आहे. आणि त्यानंतर सगळा इतिहास भारताचा बदललेला आहे. तर यासाठी म्हणजे लेखणीत आणि ज्ञानात किती ताकद असते हे सांगण्याचं काम खरं तर संतांनी केलेलं आहे. म्हणून संत साहित्याचा अभ्यास करणं, काहीतरी त्याबद्दल वाचणं, त्याच्याबद्दल चिंतन करणं आणि नव्या पिढीनं त्याबद्दल थोडा तरी विचार करणं, कारण त्यांच्या हाताशी आहे, त्यांच्या क्लिकवर आहे हे सगळं ज्ञान. काहीतरी वाचा, समजून घ्या, त्याचा गर्भितार्थ समजून घ्या. ढोल ताशे बडवण्यात अर्थ नाही, त्यात भावार्थ काय आहे आणि ते आपण आत्ता सद्यस्थितीत आचरणात कुठल्या पद्धतीनं आणू शकू हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर एकनाथांच्या चरणी साष्टांग दंडवत. आणि मंडळी, हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला नक्की नक्की सांगा. आणखी कुठल्या गोष्टींचा आम्ही यात समावेश करायला पाहिजे त्याबद्दल तुम्ही भूमिका सांगितली तर ती आम्हाला मार्गदर्शक म्हणून अत्यंत उपयोगी पडेल. तर आमचा हा मराठी साहित्य जगताची सफर, साहित्य जगताची सफर, साहित्यरस, JustForYou by ArchiRadha या आमच्या चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका प्लीज, कारण तुम्ही ऐकलं, तुमच्यापर्यंत ते पोहोचलं, हा भावसुद्धा आम्हाला खूप ताकद देऊन जातो, खूप मनोबल देऊन जातो आम्हाला, आमचं मनोबल वाढतं. आणि त्यासाठी नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला पाठिंबा देत राहा. आपल्याकडून ही अपेक्षा. आणि हे सगळं काही जुनं झालेलं नाही आहे, हे खूप आत्तासुद्धा लागू होणारं आहे. आणि भक्ती भक्ती म्हणजे आंधळी भक्ती, कशालाही काही मानायचं असा कृपया अर्थ घेऊ नका नव्या पिढीनं. प्रेमाचा सर्वोच्च आविष्कार, सर्वोच्च आविष्कार की जिथं सगळं किंतु परंतु गळून पडतो, ती भक्ती आहे. प्रेमाचा सर्वोच्च आविष्कार म्हणजे भक्ती. तर भक्ती परंपरा म्हणजे ही काय भोंगळ, वेडी, बुद्धू, मूर्ख असा भाग नाही. कृपया लक्षात घ्या, भक्ती परंपरा म्हणजे प्रेमाचा सर्वोच्च आविष्कार आहे आणि प्रेमाचा सर्वोच्च आविष्कार हा फक्त आपल्याला चिदानंद देणार आहे. तो सच्चिदानंद अवस्था जी आपली आहे ती भक्तिरसातनं येते. सगळे किंतु परंतु गळून पडतात आणि आपल्याला आत्मभान येतं. हा या परंपरेचा सगळ्यात मोठा गुण आहे आणि तो आत्मसात करण्यासाठी एक तरी पाऊल उचलावं यासाठी प्रार्थना. इथंच थांबते. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तर निरोप घेते. नमस्कार.